नमस्कार, Mankarna's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चौधारी शेंगाची भाजी करूया. चौधारी म्हणजे या शेंगांना चार धारा असतात, एक दोन तीन चार, चार धारा असल्यामुळे याला चौधारी शेंग असे म्हणतात. तर ही भाजी प्रथम धुवून घ्यायचे, शेंगा धुवून घ्यायच्या आणि अशा प्रकारे त्यांचे तुकडे करायचे. चाकूनी करू शकतो, पण चाकूनी केल्यावर हा जो धागा असतो किंवा हे जे याच्यामध्ये हा रेषा असते, ही रेषा कापल्या जाते आणि भाजीमध्ये ती शिजत नाही, त्यामुळे तोडलेलंच छान राहतं. खाताना ती दातामध्ये अडकते किंवा चावल्या पण नाही जात. अशा प्रकारे ह्या शेंगा अशा तोडून घ्यायच्या. याचं बी मी आणून आपल्या दारात लावलेलं आहे आणि माझ्या दारातच अशा भरपूर अशा शेंगा लागलेल्या आहेत. याची भाजी खूप छान लागते, मला खूप आवडते आणि सर्वांनाच आवडेल. खूप टेस्टी भाजी बनते याची. आपण आता पूर्ण शेंगा तोडून घेतलेल्या आहेत, बारीक करून घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर याला लागणारं साहित्य, याला थोडासा लसूण, लसूण आपल्या आवडीनुसार मीठ, जिरं, हिरवी मिरची, हळद आणि लाल मिरची आणि भाजीसाठी तेल. पहिल्यांदा कढईमध्ये तेल टाकायचं, त्यामध्ये जिरं. अगदी सोपी पद्धत आहे पण खूप टेस्टी होते या शेंगांची भाजी, म्हणून म्हटलं सर्वांना एकदा दाखवून द्यायची. हे बघा, थोडंसं लसूण, लसूण ब्राऊन होऊ द्यायचा, मिरची आणि हिरवी मिरची तेलामध्ये झाल्याबरोबर त्यामध्ये ह्या शेंगा टाकून द्यायच्या. पाच दहा मिनिट होऊ द्यायचं. हा, थोडा वेळ राहू द्यायचा, दहा मिनिट. हे बघा, दहा मिनिटातच ही भाजी कशी छान मऊ झाली, छान. आता यामध्ये टाकायचं आपल्याला मिरची, हळद आणि लाल मिरची पावडर. कलर पण छान आला. याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं, शिजायला पाण्याची काही गरज नाही. तेला मिठात टाकलं आणि वरून झाकण ठेवलं सुरुवातीला तरी चालतं, किंवा मी.